हॅलो एव्हरीवन, सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज अस्तरचं ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे, ते स्टिच कशा पद्धतीने करायचं आहे हे एक स्टेप बाय स्टेप या व्हिडिओत पाहूया. तर मी क्रॉसपट्टी येथे ॲरो करून घेतलेली आहे, एक लेफ्ट आणि एक राईट. तर ते आपल्याला आता स्टिच करून घ्यायचे आहे. त्यामुळे आपण एकाच साईडचं न होता हे दोन्ही साईडचं प्रॉपर स्टिचिंग होत असतं. कधी कधी काय होतं की एकाच साईडच्या क्रॉसपट्टी आपल्याकडून होऊन जातात, त्यामुळे आपण हे चॉकने मार्किंग करून घेतलेले आहे, म्हणजेच ॲरो करून घेतलेले आहे. तर येथे मी आता स्टिच करून घेत आहे. दुसरी क्रॉसपट्टी आपली आता स्टिचिंग चालू आहे. आता आपण त्याच्यावर प्रेस स्टिच टाकून घेणार आहोत क्रॉसपट्टीवरती, जी आपली टीप अस्तरच्या साईडने येणार आहे, ब्लाऊज पीसच्या साईडने येणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. एका मागोमाग एक आपण दुसरीही प्रेस स्टिच करून घेतलेली आहे क्रॉसपट्टी. आपलं हे क्रॉसपट्टीचं फिनिशिंग एकदम परफेक्ट झालेलं आहे, हे पाहू शकतात व्हिडिओमध्ये तुम्ही. त्यानंतर क्रॉसपट्टीनंतर आपला दुसरा पार्ट म्हणजे कटोरीचा. कटोरीलाही आपण त्याच पद्धतीने ॲरो करून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही कटोरी एकाच साईडची न होता लेफ्ट आणि राईट वेगळ्या वेगळ्या स्टिच करून घेणार आहे आपण. अशा पद्धतीने आपण ॲरो करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या दोन्ही कटोरी एकाच साईडच्या होत नाही. ही आहे आपली पहिली टिप्स अस्तरचं ब्लाऊज स्टिचिंग करतानाची. आता आपण हे असं सरळ बाजूने ठेवून अस्तरचा कपडा खाली ठेवून येथे स्टिच करून घेणार आहोत या पद्धतीने. या पद्धतीने आपण पिनअप करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही कटोरी एकाच साईडची न होता प्रॉपर स्टिचिंग करून होतात.
एकदम स्टेप बाय स्टेप मी अस्तर कसं कटिंग केलेलं आहे आणि स्टिचिंगही दाखवत आहे. एकदम प्रॉपर फिनिशिंग येते ब्लाऊजची. टक्सचं अंतर किती घ्यायचं, विड्थ किती घ्यायची टक्सची, हे पण मी प्रॉपर सांगितलेलं आहे. आणि आपलं ब्लाऊज पण मी शेवट फिनिशिंग झाल्यानंतर, कंप्लीट झाल्यानंतर ब्लाऊजचा कटोरीचा पफ कसा दिसत आहे हे पण लास्टला दाखवणार आहे. तर अशाच प्रकारची कटिंग जर तुम्हाला करायची असेल, हे आहे 40 इंच चेस्टचं ब्लाऊज. जर कुणाला 40 चेस्टच्या ब्लाऊजची कटिंग पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी कटिंगचा पण व्हिडिओ लवकरच अपलोड करेल. एकदम छान फिनिशिंग येते या ब्लाऊजची. माझ्या पद्धतीने कटिंग जर केलं तुम्ही ब्लाऊज पण एकदम परफेक्ट बसणार, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एकदम सावकाश पद्धतीने मी याच्यात सांगत आहे की अस्तर कशा पद्धतीने जोडायचं आहे, कसं कटिंग करायचं आहे. त्यानंतर आपला कटोरीनंतरचा पुढचा पार्ट येतो साईड पीस. तर साईड पीसला पण आपण अशाच पद्धतीने स्टिचिंग करून घेणार आहेत. त्याआधी आपण जे एक्स्ट्राचा जो कपडा आहे आपल्या ब्लाऊज म्हणजे साडीच्या कपड्याचा जो एक्स्ट्रा कपडा असतो तो आपण कटोरीच्या म्हणजे अस्तरची कटोरी जी आहे त्याच्याच शेपने येथे फिनिशिंगमध्ये करून घेत आहोत. म्हणजे स्टिचिंग करताना आपल्याला ती कटोरी परत कटिंग करण्यासाठी हातात घ्यावी लागत नाही. स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने काम केल्यानंतर आपला वेळही तेवढाच वाचतो. आपलं ब्रापट्टीचं पण फिनिशिंग झालेलं आहे, कटोरीचं पण फिनिशिंग झालेलं आहे. आता आपण साईड पीसचं फिनिशिंग बघत आहोत. साईड पीसला पण आपण याच पद्धतीने ॲरो करून घ्यायचे आहे, लेफ्ट अँड राईट, म्हणजे दोन्ही साईड पीस एकाच हाताचे न होता विरुद्ध दिशेने प्रॉपर बनतात. आणि स्टिचिंग करताना आपणही कन्फ्यूज होत नाही की आपण साईड पीस कशा पद्धतीने ठेवायचे आहे. त्याच्या आधी अस्तरवर आपण चॉकने असं मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला डबल साईड पीस किंवा डबल कटोरी हे स्टिचिंग आपल्याला ओपन करावं लागत नाही. नाहीतर आपण जर एका साईडनी जर केलं तर आपल्याला ते पूर्ण ओपन करावं लागतं, परत स्टिचिंग करावं लागतं, त्यात आपला वेळही जातो. तर आपण आधीपासूनच जर प्रॉपर मार्किंग करून घेतलं चॉकने तर आपला परफेक्ट साईड पीस तसेच कटोरी हा रेडी होतो. आपलं पहिलं झालेलं आहे साईड पीस रेडी येथे. आता दुसरंही मी इथे लगेचच स्टिच करून घेत आहे. याची पण फिनिशिंग आपण लगेच करून घेणार आहोत. म्हणजे अस्तरचं साईड पीस आणि कटोरी आपण जोडायला लगेच घेणार आहोत.
येथे आपला साईड पीसही स्टिचिंग करून रेडी झालेला आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, म्हणजे बिगिनरसाठी एकदम उपयुक्त टिप्स मी आज सांगितलेल्या आहेत. या अशा लहान सहान चुका फक्त बिगिनर्सकडूनच होतात, कारण की नवीन शिकणाऱ्यांसाठी कन्फ्यूज असतं थोडंसं की कुठल्या साईडने साईड पीस ठेवायचा, कटोरी कुठल्या साईडने ठेवायची. कधीकधी एकाच साईडचे कटोरी एकाच साईडचे साईड पीस तयार होतात, त्यामुळे हे आपण चॉकनी मार्किंग जर करून घेतलं तर असा प्रॉब्लेम येतच नाही. आपला याचा बॅक स्क्वेअर नेकचा आहे, याचा गळा पाठीमागचा आहे 11 इंच, म्हणजे खूप डीप नेक आहे याचा. तर याचा शोल्डर मी किती घेतलेला आहे, गळा रुंदी किती घेतलेली आहे, आर्महोल किती घेतलेला आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. याची गळा रुंदी मी 2.5 घेतलेली आहे, कारण याचा नेक फार डीप आहे. जर आपला गळा ब्रॉड असेल तर आपण 2.75 ही गळा रुंदी ठेवू शकतो. जर पाठीमागचा गळा जर छोटा असेल, 7 7.5 असेल तर आपण गळा रुंदी ही 2.75ही ठेवू शकतो. पण आपला गळा ब्रॉड असल्यामुळे, ब्रॉड नसल्यामुळे म्हणजेच डीप असल्यामुळे आपण गळा रुंदी 0.25 इंच कमी करून फक्त आणि फक्त 2.5 इंचच घेतलेली आहे. आणि शोल्डर येथे मी 3.5 इंचाचं घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण शोल्डर आणि गळा रुंदी असं धरून ही 6 इंचाचं तयार झालेलं आहे. गळा रुंदी 2.5 आणि शोल्डर 3.5 हे पूर्ण दोन्ही मिळून आपलं 6 इंचाचं शोल्डर येथे रेडी झालेलं आहे. त्यानंतर शोल्डर 6 इंच घेतलेला आहे आणि आर्महोलही मी 6 इंचच घेतलेला आहे. येथे मी बॅक पार्टला खालून फिनिशिंग करून घेत आहे, कारण हा गळा मला पलटी करायचा आहे. याला पायपिंग वगैरे मला काही करायची नाही आहे. पायपिंग फक्त मी फ्रंट साईडला करणार आहे, कारण पायपिंगही केली असती पण ब्लाऊजचं माप हे मोठं असल्यामुळे पायपिंगसाठी फक्त 3 ते 4 पट्ट्या येथे निघालेल्या आहे, त्या मी फ्रंटसाठी यूज करणार आहे. त्यामुळे मी हा गळा इथे पलटवून घेत आहे. पण अजून एक सांगते मी तुम्हाला टिप्स, जर आपण गळा पलटवून घेत असेल तर आपण इथे गळा रुंदी 2.5 घेतलेली आहे. 2.5चं दुप्पट किती होतं, 5 इंच. तर एका कॉर्नरपासून तर दुसऱ्या कॉर्नरपर्यंत आपल्याला बरोबर हे जे चॉकनी 2 मार्किंग दिसत आहे तुम्हाला ब्लू कलरचे, एका मार्किंगपासून तर दुसऱ्या मार्किंगपर्यंत बरोबर 5 इंचच आला पाहिजे.
5 इंच आल्यानंतर आपण येथे पिनअप केलेला आहे, म्हणजे गळा आपला मोठा होणार नाही आणि गळा जर आपला प्रमाणापेक्षा मोठा झाला तरी आपलं शोल्डर उतरू शकतं. तर ही एक टीप इथे आहे की गळा रुंदीच्या दुप्पट घ्यायचा आहे. गळा रुंदी इथे 2.5 आहे, तर 2.5 आणि 2.5 किती झालं, 5 इंच. तर आपण 5 इंचावरती चॉकने मार्किंग केली. आपण गळा जेव्हा ओपन केला पूर्ण बॅकचा तेव्हा म्हणजे 5 इंचावर आपण मार्किंग केली आणि त्याच मार्किंगवरती आपण येथे स्क्वेअर नेकला पूर्ण स्टिच करून घेत आहोत. एकदम प्रॉपर हळूहळू फिनिशिंगमध्ये आपण दाबवरती उचलायचा आहे, जिथे कॉर्नर येईल तिथे, आणि परत तिथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. टीपची साईज आपण थोडीशी बारीक ठेवायची आहे, म्हणजे आपला गळा पलटी करताना एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये येतो. परत इथे मी दाब उचलून घेतलेला आहे, जिथे कॉर्नर आलेला आहे गळ्याचा तेथून परत आता आपण स्ट्रेट स्क्वेअर नेकला इथे स्टिच करून घेतलेले आहे. आपण इथे डबल टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला फिनिशिंगही समजते. आणि आपण जेव्हा कट देतो कॉर्नरला तेव्हा तिथे एक टीप असल्यामुळे आपण कट दिल्यानंतर ते उसवू पण शकते तिथे स्टिचिंग, त्याच्यामुळे आपण डबल टीप देऊन घ्यायची आहे. येथे मी डबल टीप देऊन घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला स्क्वेअर नेकचं हे जे साडीचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. गळ्याची फिनिशिंगही तुम्ही आता बघाल एकदम छान प्रॉपर आलेली आहे. कॉर्नर पण एकदम छान पलटी केलेले आहेत मी. कॉर्नर पलटी करताना आपण तिथे नख मारून घ्यायचा आहे. नख मारल्यानंतर म्हणजे प्रेस केल्यासारखं तिथे होतं आणि टीपही तिथे प्रेस केल्यानंतर छान येते टीप पण. आपला हा डीप नेक रेडी झालेला आहे. ते बॅक आपल्याला जर येथे पलटी करण्याच्या ऐवजी पायपिंग वापरायची असेल तर आपण पायपिंगही करू शकतो. क्रॉस पट्ट्या काढून आपण येथे पायपिंगही करू शकतो किंवा आता रेडी पायपिंग्स पण मिळतात त्या पण आपण इथे अटॅच करू शकतो. बॅक नेक आपलं हे जे स्टिचिंग झाल्यानंतर इथे अशा पद्धतीने हळूवारपणे आपल्याला कट द्यायचे आहे. कट देताना एकदम सावकाश द्यायचे आहे, जेणेकरून आपला कपडा आणि अस्तर जास्तीचा कट होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. 2 टीप मारल्यामुळे आपलं हे ब्लाऊज आता आपण पलटी करून घेणार आहोत. 2 टीप मारल्यानंतर म्हणजे आपल्या टीपही पॅक होतील आणि आपल्याला सहज पलटी करता येईल हे ब्लाऊज. म्हणजे पलटी केल्यानंतर आपल्याला टीप उसवते की काय याची शक्यता कमी होईल, म्हणजे प्रॉपर फिनिशिंगमध्ये आपलं हे बॅक नेक आता रेडी होत आहे.
शिवताना आपण येथे जशी काळजी घेतली होती, एकदम सावकाश स्टिचिंग केली होती. आता आपण याचं फिनिशिंग हे पाहू शकता. आपण येथे नख मारून घेतलेला आहे, त्यामुळे आपलं फिनिशिंग एकदम प्रॉपर येतं आणि आपल्याला टीप मारायलाही सोपं जातं. किंवा आपण येथे प्रेस करून घेतलं तरीही चालतं. प्रेस केल्यामुळे पण आपली गळ्याची फिनिशिंग आकर्षक येते. आपण आता येथे चौकोनी गळ्याला स्टिच करून घेतोय. स्क्वेअर नेकचा कॉर्नर आल्यानंतर तेथे मशीन थोडं स्लो करायचं आहे आणि प्रॉपर दाब उचलून परत स्टिच करून घ्यायचं आहे. आपली ही बॅक नेकची जी स्ट्रीप आहे ती एकदम कमी आहे, फक्त 3 इंचाचीच ही बॅक स्ट्रीप आहे, म्हणून आपण याची गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे. जर आपलं छातीचं माप हे 28, 30, 32 असेल तर आपण इथे गळा रुंदी 2.25ही घेऊ शकतो, पण आपलं हे माप मोठं आहे, 40 इंच छातीचं हे ब्लाऊज मी स्टिच करत आहे, त्याच्यामुळे आपण गळा रुंदी इथे 2.5 घेतलेली आहे. जर साईज लहान असेल ब्लाऊजची तर आपण गळा रुंदी कमी करू शकतो. या ब्लाऊजला कस्टमरने नॉडही लावायला सांगितलेली नाहीये, पण तरी या ब्लाऊजचा गळा इतका डीप असूनही मी शिवलेले ब्लाऊज हे अजिबातही उतरत नाही. हे कस्टमरचं तिसरं ब्लाऊज आहे. अशाच पद्धतीचं एक ब्लाऊज मी याच्या आधी पण स्टिच करून दिलं आहे, ते पण त्यांना एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये बसलं, म्हणून त्यांनी मला हे रिटर्न दुसरं ब्लाऊज दिलेलं आहे. त्या ब्लाऊजला पण मी नॉडही लावलेली नाही आहे, तरी पण ते ब्लाऊज अजिबातही खांद्यावरून उतरत नाही. मग त्याच मापावरती मला हे ब्लाऊज त्यांनी शिवायला सांगितलेलं आहे. आता आपण आर्महोलच्या साईडने तसेच साईडचा जो पार्ट आहे आपला आर्महोलच्या खालचा, तिथे पण आपण स्टिच करून घेतलेला आहे.
या बॅक नेकची पण फिनिशिंग एकदम प्रॉपर आलेली आहे. हे तुम्ही स्टेप बाय स्टेप पाहत आहात. त्याच्यानंतर पण मी ब्लाऊज तुम्हाला दाखवणार आहे रेडी झाल्यानंतरचा लुक या ब्लाऊजचा कसा दिसत आहे, याचा कटोरीचा टक्स किती घेतलेला आहे, कटोरीची रुंदी किती घेतलेली आहे हे पण मी सांगणार आहे. साईड पीस, साईडचा जो पार्ट आहे एक्स्ट्रा तो आपण इथे कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं step by step back neck स्क्वेअरचा हे फिनिशिंग येथे रेडी झालेला आहे. फक्त एक साईडचंच आता आपल्याला कटिंग बाकी आहे. हे साईडचंही मी येथे कटिंग करून घेत आहे. येथे पाहू शकतात आपला बॅक येथे रेडी झालेला आहे. आता बॅकचा सेंटर काढून आपल्याला बॅक टक्स पण देऊन घ्यायचे आहे. बॅक टक्स आपण 4.5 ते 5 इंचावरही देऊ शकतो. सेंटरपासून 4 ते 5 इंचावर आपण बॅक टक्स देऊ शकतो. आपली बॅक स्ट्रीप जितकी आहे तितकेच आपल्याला बॅक टक्स टाकून घ्यायचे आहे. आपली बॅक स्ट्रीप 3 इंचाची आहे, मग आपल्याला बॅक टक्सही 3 इंचाचेच टाकायचे आहे. त्याच्यावरती आपल्याला बॅक टक्स टाकायचे नाही आहे. आपला जर बॅक स्ट्रीप म्हणजे मागची जी पट्टी असेल ती जर 5 इंचाची असेल तर आपला टक्सही 5 इंचाचाच आला पाहिजे, कारण आपण याचे टक्स जर उंच घेतले तर ते ब्लाऊजही मागून उंच टक्सवाला दिसेल आणि त्याची फिनिशिंगही थोडी वेगळी दिसेल. त्याच्यामुळे मी हे टक्स बॅक स्ट्रीपच्याच मापाचे घेतलेले आहे. हे तुम्ही पाहू शकतात येथे किती छान लुक आलेला आहे ब्लाऊजचा. बॅक टक्स टाकताना दाब उचलून मागे पुढे करून 1 ते 2 वेळा पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे बॅक टक्स ओपन होत नाही लवकर आणि बॅक टक्स उचकतही नाही. टीपचा आपण जो टीप आपण जिथे मागे पुढे करतो त्या टोकापासून तर खाली पण आपण जिथे ब्लाऊज संपतो तिथे पण आपण मागे पुढे करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपला टक्स ओपन होत नाही, ब्लाऊज कितीही जुनं झालं तरी पण. बघू शकता तुम्ही, याला पण मी आता नख मारून घेतलेला आहे. याची पण फिनिशिंग तुम्ही अगदी बघू शकता, एकदम छान आलेली आहे. ब्लाऊज फिनिशिंगमध्ये असल्यामुळे ते बघायला पण किती छान वाटत आहे आणि अशा फिनिशिंगमुळे नक्कीच आपले कस्टमर खुश होतात आणि रिटर्न ब्लाऊजही देतात आपल्याला स्टिच करण्यासाठी.
मी kuberaladiestailor या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये पण जितके कस्टमरचे ब्लाऊज शिवलेले आहेत तितके पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की चॅनल ओपन करून, चॅनलचं नाव मी एकदा सांगते, kuberaladiestailor या चॅनलवरती नक्की ओपन करून बघा. इतके सुंदर सुंदर मी बॅकनेक कस्टमरचे स्टिच केलेले आहेत. काही बोटनेक आहे, काही डीप नेक आहेत, तर काही प्रिन्सेस कट आहेत. तर आता आपण येथे साईड पीस आणि कटोरी याला डबल टीप मारून घेतलेली आहे. टीपची साईज ही लहान ठेवायची आहे, म्हणजे साईड पीस आणि कटोरी ब्लाऊज कितीही जुनं झाले तरी पण स्टिच ही आपली पॅकच राहते. अशा पद्धतीने आपलं पुढचंही फिनिशिंग पाहू शकता, एकदम छान आलेलं आहे. कुठेही ब्लाऊज गोळा झालेला नाही आहे, एकदम प्रॉपर फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजची. आता आपण टक्सची रुंदी किती घ्यायची तर मी हे सांगते. जर माप लहान असेल तर टक्सची रुंदी ही 1.25 इंच घ्यायची आहे आणि टक्सची लेंथ लहान माप असेल तर आपण 2.5 इंच घ्यायची आहे. पण येथे मापही मोठं आहे आणि कटोरीचा आकारही मोठा आहे, म्हणजे 6 इंच शिवून येथे रेडी आपली कटोरी पाहिजे आहे. तर मग याची मी रुंदी 1.5 इंच घेतलेली आहे आणि टक्सची लेंथ म्हणजे टक्सची उंची ही मी 2.75 इंचावरती घेतलेली आहे. टक्सची रुंदी 1.5 इंचावर घेतलेली आहे. इथे मी टेपने दाखवत आहे तुम्हाला. एकच्या नंतर परत अर्धा इंच म्हणजे 1.5 इंच आणि टक्सची उंची ही आपण 2.75 इंच घेत आहोत. याच्याने टक्स एकदम आपला आकर्षक येतो आणि टक्सला पपही तितकाच सुंदर येतो. येथे पाहू शकतात 2.75 म्हणजे अडीचच्या नंतर पाव इंच म्हणजे 2.75 इंच, 3ला 2 लाईन कमी म्हणजे 2.75 इंचावरती आपण टक्सची लेंथ घेतलेली आहे. अडीच नंतर 2 लाईन येथे टक्सची लेंथ आपण घेतलेली आहे. येथे चॉकने मी मार्किंगही करून घेतलेली आहे. आता आपण स्टिच करून घेणार आहे. टक्सला पण आपण डबल शिलाई करून घेणार आहे.
आता आपला हा जो पफ आहे तो थोडासा पसरट दिसतोय, म्हणजे कटोरी पण आपली वाढलेली असेल. आपल्याला रेडी कटोरी ही 6 इंचच आलेली पाहिजे, तर आपली ही कटोरी थोडीशी मोठी झालेली आहे. तर मग मी आता परत पाव इंचावरती टक्सला मार्किंग करून परत मी एक लाईन म्हणजे पाव इंच लाईन मी जास्त टीप मारून घेणार आहे. बघू शकता इथे 6.5 इंच माझी कटोरी रेडी झालेली आहे. मला फक्त 6 इंच पाहिजे आहे, त्याच्यामुळे मी पाव इंच अजून वाढवून घेऊन अंतर येथे 1.5 न घेता 1.75 इंचावरती मी टक्सची रुंदी घेत आहे. कटोरी स्टिच केल्यानंतर आपण मोजून बघायचं आहे की मापाला जे आपल्याला ब्लाऊज दिलेला आहे त्याची कटोरी किती आहे आणि आपण ही जी कटोरी स्टिच केली त्याची विड्थ म्हणजे त्याची रुंदी किती झाली. जर 6.5 झालेली असेल तर आपण पाव इंच स्टिच करून अशा पद्धतीने येथे पाहू शकतात, अशा पद्धतीने आपण ती रुंदी कमी करून घ्यायची आहे. आणि आता आपण परत मोजून बघणार आहोत की आपली कटोरी 6.5ची जी मोठी झाली होती ती आपण आता 6 इंच करणार आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने हा टक्स आपण दुमडून तेथे टीप मारून घेतलेली आहे. आता पाहू शकता आपली ही कटोरी 6 इंचाची झालेली आहे रेडी. आपण आता मोजून पाहूया. पाव इंच त्या बाजूने सोडून द्यायचं, कारण की आपल्याला तिथे काच बटन पट्टी पण अटॅच करायची आहे. तर बरोबर ही 6 इंचच आपली कटोरी रेडी झालेली आहे. कस्टमरचं जे ब्लाऊज आहे ते मी इथे बघितलेलं आहे, ती कटोरी किती आहे तरी बरोबर 6 इंच आहे कटोरी आणि ही पण आपली 6 इंचच झालेली आहे पूर्ण स्टिच करून. आता फक्त आपण पाव इंचावरती ही अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे कटोरीच्या शेपसाठी. तिथे आपल्याला ब्रापट्टी अटॅच करायची आहे. येथे मी ब्रेशर पट्टी अटॅच करत आहे. टक्सचा जो आपण फोल्ड केला होता तो इथे आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि अर्धा इंचावरती आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे. आता टक्स टाकल्यानंतर आपण ब्रापट्टी अटॅच केली. आता आपण हे शोल्डरपासून फोल्ड करून अशा पद्धतीने एकावर एक ठेवून आता आपण हे फिनिशिंगमध्ये ब्रापट्टी जॉईन करून घेणार आहे. मी परत एकदा दाखवते कसं फोल्ड केलेलं आहे. आता आपण इथे टीप मारून घ्यायची आहे.
अर्धा इंचावरती आपण ही टीप मारून घेतलेली आहे. इथे पाहू शकता कमी जास्त अंतर कुठेही झालेलं नाही, माझं बरोबर अर्धा इंच आलेलं आहे सगळीकडे. आता आपण हे बाहेर काढून घेणार आहे आणि याचं फिनिशिंगही तुम्ही पाहू शकता, एकदम परफेक्ट फिनिशिंग आलेलं आहे ब्रापट्टीचं, कटोरीचं आणि साईड पीसचं. कुठेही ब्लाऊजला फुगा पडलेला नाही आहे, कुठेही कपडा एक्स्ट्रा नाही आहे. अशा छान फिटिंगसाठी जर तुम्हाला कटिंगचे व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता आपण इथे काच बटन पट्टी अटॅच करून घेणार आहे. आता काच बटन पट्टी वगैरे फिटिंग वगैरे हे मी काही या व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे, कारण ते जर पूर्ण दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. जर तुम्हाला काच बटन पट्टी किती इंचाची घ्यायची हे जर माहिती नसेल किंवा माहीत असेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने नंतर येथे लावून घ्या. माझ्या ब्लाऊजला मी येथे लावून घेतलेली आहे. आता लावून झाल्यानंतर येथे आपल्याला फ्रंटची पायपिंग करायची आहे, कारण आपण बॅक नेक गळा स्क्वेअर नेक उलटवून घेतलेला आहे, पण फ्रंट नेक आपल्याला अजून पायपिंग करायचं आहे. तर पायपिंगही जर तुम्हाला माझ्या ब्लाऊजच्या फिनिशिंगसारखी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की पायपिंगचा पण व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड करेल. आता इथे काच बटन पट्टी आपली फिनिशिंगमध्ये रेडी झालेली आहे. आता आपण पायपिंग मी करून घेत आहे. पायपिंग माझी रेडी झालेली आहे, ब्लाऊजची फिटिंगही झालेली आहे, ब्लाऊजचे काजही झालेले आहे. मी ब्लाऊजला काज दोऱ्याने केलेले आहे. तर बघू शकता ब्लाऊजचं फिनिशिंग इथे कसं दिसत आहे, परफेक्ट पफ आलेला आहे ब्लाऊजला. साईड पीसची पण स्टिच, कटोरीची पण स्टिच एकदम प्रॉपर आलेली आहे. कटोरीचा टक्सही आपला एकदम प्रॉपर स्ट्रेट दिसत आहे. तसेच आपली पायपिंगही तुम्ही पाहू शकता एकदम बारीक आलेली आहे.
नाही अजून.
आपली बाही पण मी इथे जॉईन करून घेतलेली आहे. बाहीची पण फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. बाहीला पण कुठेही रिंकल्स, कुठेही गुढी वगैरे दिसत नाही, एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये आपली बाही दिसत आहे. याची बाही लांबी 10 इंच आहे रेडी करून. याची आतील फिनिशिंगही तुम्ही पाहू शकता. मी इथे ब्लाऊज पलटी करून घेतलेला आहे. साईड पीसच्या इथे मी ही स्ट्रेट लाईन करून प्रॉपर फिनिशिंग करून घेतलेली आहे ब्लाऊजची. तर माझी फिटिंगची लाईन पण एकदम प्रॉपर स्ट्रेट आलेली आहे, कुठेही तिरपी नाही आहे ब्लाऊजची. प्रॉपर फिनिशिंग इथे पाहू शकतात. टच बटनही माझे लावून झालेलं आहे ब्लाऊजला.
अशा पद्धतीने टच बटन पण मी इथे अटॅच करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे ब्लाऊजचं फिनिशिंग एकदम परफेक्टमध्ये रेडी झालेलं आहे. स्क्वेअर नेकचा हा 40 छातीचा ब्लाऊज येथे रेडी झालेला आहे. बघायला पण एकदम सुंदर वाटत आहे ब्लाऊज, एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आलेला आहे. असंच ब्लाऊज जर तुम्हाला परफेक्ट फिनिशिंगमध्ये शिवायचं असेल तर मी सांगितलेले टिप्स फॉलो करा आणि नक्की kuberaladiestailor या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching this video.